नमस्ते. आज इयत्ता तिसरीतील भाषा विषयाचा पाणी किती खोल हा पाठ सादरीकरण करत आहेत इयत्ता तिसरीचे बालचमू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडकी येथील विद्यार्थी नाट्यीकरण पद्धतीने हा पाठ आपल्यासमोर घेऊन येत आहेत. पाठाचं नाव आहे पाणी किती खोल. म्हैस आजी रेडकूला म्हणते, आता मी खरंच म्हातारी झाले, हा कडबा काही मला चावेना. अरे बाळा, माझं एक काम करशील का? रेडकू म्हणतं, हो सांग ना आजी, काय करायचंय? म्हैस म्हणते, अरे ही कडव्याची पेंढी तेवढी नदी पलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये, म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल. रेडकू म्हणतं, दे मला पेंढी बांधून, एक रिकामं पोतं सुद्धा दे कुट्टीसाठी, आत्ता कापून आणतो बघ. अशा प्रकारे रेडकू आजीचं ऐकतो. नदीला भरपूर पाणी आलेलं असतं आणि ही नदी पार करून रेडकूला कडबा कुट्टीसाठी जायचं असतं. रेडकू हळूहळू नदीच्या किनारी येतं. तेवढ्यात त्याला तिथे बैल काका दिसतात. रेडकूला पाणी पाहून भीती वाटत असते. रेडकूला असं वाटतं की मी यातून जाईल की नाही, जाईल की नाही. तेवढ्या तिथं बैल काका असतात. बैल काका म्हणतात, अरे जा, पाणी काही खोल नाहीये, तू जाऊ शकतो, तू बुडणार नाही, गुडघ्या इतकंच गुडघ्या इतकंच पाणी आहे, तू आरामात जाशील, जा. रेडकू जाण्याची तयारी करणार, एवढ्यात खारुताई आवाज देते. खारुताई झाडाच्या तिथून आवाज देते आणि म्हणते, अरे जाऊ नको, जाऊ नको, नदीच्या पलीकडे जाऊ नको, नदीला खूप पाणी आलंय, कालच आमची मैत्रीण खारुताई वाहून गेली पाण्यामध्ये, तूही वाहून जाशील हा, जाऊ नको, पाणी खूप आहे. असं ऐकल्यावर रेडकू घाबरतो आणि पुन्हा माघारी आजीकडे जायला निघतो. आजीकडे येतं आणि आजीला म्हणतं, अगं आजी, पाणी खूप आले, कालच खारुताईची मैत्रीण तर पाण्यात बुडून गेली, मी पण बुडून जाईल ना ग, मला भीती वाटते, मी आता कसं नदीच्या पलीकडे जाणार कडबा कुट्टीसाठी. तेवढ्याच म्हैसाजी म्हणते, अरे वेड्या, ती खारुताई केवढीशी आणि तू केवढा, <laughs> खारुताई छोटी म्हणून ती बुडाली, अरे पण आपण तर मोठे आहोत ना, मग तू कसा बुडणार सांग बरं.
तेवढ्यात रेडकू म्हणतो, अगं बैल काका सुद्धा मला हेच म्हणाले की तू काय बुडणार नाहीस, जाऊ शकशील, तुझ्या गुडघ्या इतकंच पाणी आहे. पण बघ की मीच ऐकलं नाही, मी ऐकलं खारुताईचं, पुन्हा आलो. बरं ठीक आहे, जा तू आणि कडबा कुट्टीवरून कडबा घेऊन ये. रेडकू पुन्हा कडबा कुट्टीवरून कडबा घेऊन येण्यासाठी निघालं. समजूत काढल्यानंतर रेडकू हळूहळू नदीच्या किनारी येतं आणि नदी पार करतं. आता रेडकूच्या लक्षात येतं की अरे इथं काही पाणी नाहीये. आणि रेडकू अशा प्रकारे कडबा कुट्टीवर पोहोचल्यानंतर कडबा बारीक करून घेऊन येतं आणि आपल्या आजीला खायला देतं. अशी आहे ही गोष्ट, पाणी किती खोल. धन्यवाद.